बदलापूरमधले नगरसेवक अनिल भगत माझ्याशी जोडले आहेत. भगत साहेब, 105 वर्षाचा कालखंड पूर्ण होतो, ही गर्दी अथांग जनसागर, अनेक वर्षांची परंपरा जपणारं बदलापूर गाव आहे, काय आनंद होतो?
आज अक्षय तृतीया आणि महाराजांची शिवजयंती ही दरवर्षी रोज झाली पाहिजे, पण आम्ही बदलापूर गाव 100वा वर्ष होऊन गेलं आमचं, आम्ही अक्षय तृतीयेलाच करतो. आणि बदलापूर गावामध्ये जे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आहे ते एकमेव मंदिर आहे महाराष्ट्रामध्ये, असं आमचं बदलापूर गाव आहे. आणि वर्षानुवर्ष आम्ही ही शिवजयंती जो उत्साह तो तुम्ही पाहत असाल त्याच उत्साहात साजरी करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे देखील ह्या शिवजयंती उत्सव मंडळाचे, जेव्हा शिवजयंती उत्सव मंडळाचे अध्यक्ष म्हणजे त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते, असा देखील इतिहास ह्या आमच्या बदलापूर गावाला आहे. छत्रपती शिवाजी महाराज इथून पुढे जाताना जेव्हा घोडे बदलायचे ते ठिकाण म्हणजे आमच्या बदलापूर गाव, त्याच्यामुळे आमच्या गावाला बदलापूर गाव हे नाव ठेवलं गेले.
ही अनेक वर्षांची परंपरा या ठिकाणी संपन्न होत आहे. अनेक विविध ठिकाणी मंडळांनी विविध उपक्रम राबवलेत, काय आनंद?
1962ची स्थापना असलेलं आमचं चेतना क्रीडा मंडळ आणि दरवर्षी आम्ही इथे आमच्या मंडळातर्फे सरबत वाटा असेल, पाणी वाटा असेल, दरवर्षी करत असतो आणि आमच्या पुढची मंडळ देखील करत असतात. एक सांस्कृतिक वारसा आमच्या मंडळाला आहे. पूर्वी ह्या मंडळाकडनं नाटक वगनाट्य वगैरे केली जायची, पण तो वेगळा भाग. आमच्या मंडळाचा गणपती देखील बसवला जातो. पण शिवजयंती म्हटलं का आमच्या बदलापूर गावातली जेवढी मंडळ आहेत तेवढी सगळी सहभागी होते, त्यात एक आमचं मंडळ देखील.